पुण्यातील वसंत मोरे यांनी मनसेच्या अंतर्गत गटबाजीला कंटाळून लोकसभा निवडणुकीपूर्वी वंचित आघाडीत प्रवेश केला. दरम्यान वसंत मोरे यांनी वंचितच्या तिकिटावर पुणे लोकसभेची निवडणूक लढवली होती. मात्र या निवडणुकीत त्यांचं डिपॉझिट जप्त झालं. त्यामुळे वसंत मोरे यांनी ठाकरे गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. येत्या 9 जुलैला वसंत मोरे हे ठाकरे गटात रीतसर प्रवेश करतील. यामुळे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते संतापले आहेत. याबाबत बोलताना वसंत मोरे यांनी असं म्हटलंय की मी वंचित बहुजन आघाडी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतल्यानंतर प्रकाश आंबेडकर यांना मेसेज टाकला होता. साहेब मला माफ करा असं मी त्या मेसेजमध्ये लिहिलं होतं. मला माझ्या पाठीशी असणाऱ्या कार्यकर्त्यांचा विचार करणं गरजेचं आहे. त्यानुसार मी ठाकरे गटात जाण्याचा निर्णय घेतला. मला प्रकाश आंबेडकर यांचा फोन आला होता, पण आता खूप उशीर झालाय. मी त्यांना ठीक आहे असं बोललो, पण काल उद्धव ठाकरे यांना भेटलोच असं वसंत मोरे यांनी म्हटलं. ते शुक्रवारी पुण्यात प्रसारमाध्यमांशी बोलत होते. तसंच कुठल्याही प्रलोभनापोटी मी शिवसेनेत जात नाही. उद्धव ठाकरे जी जबाबदारी देतील ती मी पूर्ण करेल. विधानसभा का महानगरपालिका लढवायची हे लवकरच ठरवलं जाईल. पक्षांतर्गत काही गोष्टी आणि कार्यकर्त्यांना संधी न देणं, माझ्यासोबत असणाऱ्या कार्यकर्त्यांचा विचार हे सगळं लक्षात घेता वंचित पक्ष सोडला. लोकसभा निवडणुकीत बऱ्याच लोकांनी माझं काम केलं नाही, त्यामुळे माझे कार्यकर्ते सुद्धा नाराज होते. प्रकाश आंबेडकर यांच्याशी या गोष्टी संदर्भात चर्चा झाली होती, असंही यावेळी वसंत मोरे यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news 24.